नमस्कार. आज कुठली रेसिपी नाही आहे, तर आमच्या शेतामध्ये आलेल्या तुरीच्या शेंगा आहेत, त्या आम्ही कशा खातो ते मी दाखवणार आहे. दिवस मावळायला आलेला आहे आणि मी आणि आई आम्ही शेंगा तोडायला गेलो. आता ह्या चांगल्या भरलेल्या आहेत, त्याच्यामध्ये बिया आल्यात, तयार झाल्यात. त्या शेंगा तोडून घ्यायच्या. याला रानमेवा म्हणतात. अशा शेंगा तोडून उकडून खायच्या, बोरं तोडायची, दुसऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन फळं तोडायची. याच्यामध्ये बऱ्याच गावाकडच्या मुलांचं बालपण गेलेले. आजकाल ती मजा कमी होत चालली आहे. आणि ह्या शेंगा तोडून आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवायच्या, त्याला निथळून घ्यायचं आणि चुलीवरती पातेल्यात पाणी टाकून पाणी उकळलं की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर त्या शेंगा टाकायच्या ज्या आपण धुवून घेतल्या होत्या. झाकण लावून पंधरा वीस मिनिटांना चांगलं शिजवून घ्यायचे. आम्ही शेंगा उकडेपर्यंत अंधार पडला होता. नंतर ह्या गरमागरम अशा शेंगा काढल्या, थोड्याशा थंड झाल्या की मस्तपैकी खायला घ्यायच्या. घरातल्या सगळ्यांनी बसून एकत्र त्या खायच्या. असेच वेगवेगळे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.